Hey guys, welcome back to my YouTube channel. So हा व्लॉग असणार आहे भीमजयंती पार्ट टू. सो रात्री म्हणजे तेरा तारखेच्या नंतर जो बारा वाजता मध्यरात्री चौदा तारखेला जो जल्लोष साजरा झाला भीम जयंतीचा खोपोलीमध्ये, तो मी एका पार्टमध्ये टाकून दिला, म्हणजे ऑलरेडी तो पोस्ट झालेला आहे. कारण की आजचा जो व्लॉग आहे तो मग खूप मोठा होईल, मग एडिट करताना पण प्रॉब्लेम होईल आणि खूप मोठा होऊन जाईल, म्हणून मग दोन पार्ट बनवणार आहे. सो कालचा तर म्हणजे रात्रीचा तर पोस्ट झाला आहे आणि आजचा आता पोस्ट कधी होईल I don't know. So हा व्लॉग ह्या व्लॉगमध्ये असणार की फर्स्ट म्हणजे मी माझ्या सासूरवाडीला जाणार आहे, तिथे पूजा आणि त्यानंतर तिथे डी जे, त्यानंतर संध्याकाळी खोपोलीची गावामध्ये जी म्हणजे सगळ्यांचं मिळून मिरवणूक निघते तिथं वेगळं होणार आहे. सो स्टे ट्यून. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय the way माझा लुक कसा वाटतो जरा सांगा. आता दिसत नाहीये, बॅक कॅमेरा जेव्हा दिसेल तेव्हा दाखवेनच, तोपर्यंत असंच बघून घ्या.
भगवान गौतम बुद्धांचा, परम पूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
I H S I.
ठेव खांद्यावर हात ठेव लवकर, खांद्यावर हात माझ्या. हसबँड हसबँड ठेव ठेव. तुला ठेव तुला ठेव सांगितलं ना, तू ठेवतो का नाही? स्वतःच्या गावामध्ये हा माणूस लाजतो, स्वतःच्या गावात हा माणूस लाजतो खांद्यावर बायकोच्या हात ठेवायला. नक्की हा सासूरवाडीला आहे का मी सासूरवाडीला आहे? हो तिकडे ठेव भाऊ खांद्यावर हात. आता ठेवला ते बघ हसबँड. ते काय बाहेर आहेत, लाड्यासोबत खेळतात. एवढा गरम झाला ते किती थंडा पिला किती काय पिलं तरी पण ताण भागत नाही.
हो. काय नाही.
मला थोड्या वेळासाठी जर सफोकेशन व्हायला लागलं, मला वाटलं आता मला चक्कर येते का काय. थोडंसं पिलं थंड.
कशाला एवढं उन्हात उगाचच.
कुठून माहिती का, क्रांतीनगर पासून हायवे पर्यंत नाचली आणि हायवेवरून मग नंतर मी तिकडे गेली त्या जैन मंदिराजवळ आणि तिथून इथं पुतळ्यापर्यंत आली. म्हणजे पुतळ्यापर्यंत नाही आले, अर्धी झाली.
तब्येत बरी नाही तर कशाला उगाच.
जयंती वर्षातून एकदाच येते. मग
बरं वाटतं का तुला आता? हं?
लय आलाय ना बघायला जाऊबाईला. हा ना,
आम्हाला जायचं होतं, यांचा सण होता ना.
कॅपॅसिटर आणायला लागणार.
कॅपॅसिटर आणावा लागेल, कॅपॅसिटर आणावा लागेल,
का आणावं लागेल?
कॅपॅसिटर.
हा.
या अशा कशा सासूबाई हजबंड असा वर्ड बोलायचं का सासूशी? याला काय अर्थ आहे?
पैसे देईन ना, पप्पा देईन ना पैसे.
असं मी सुनबाई म्हणून भेटली, तुम्हाला कसं वाटलं?
चांगली वाटतं.
एवढंच
मग आता आपल्याला बोलते पण आपल्याला जायला होत नाही सूनबाई.
तुम्ही सांग, मी कशी आहे ते सांगा, मी काय काय करते ते सांगा.
त्या दिवशी मला चाल म्हणत होती वाढदिवसाला, पण मी पक्या काय म्हणला, आई तुला या इथलं जाशील तर तुला बसायला होईल, कुठं कुठं चालत.
ह्यांनी काय केलेलं, ह्या गेल्या मिक्सर आणायला आणि मिक्सर आणायला ज्याच्या घरी गेल्या त्याच्या दाराला होती छोटी अशी फळी खाली, लहान मुलं बाहेर जाऊ नये म्हणून लावतात.
हां.
आणि ह्यांनी पडदा नाही बघितला आणि त्या फळीला पाय गुंतला आणि डायरेक्ट पडल्या. तर त्यांच्या ह्या कुठल्या साईडचा लेफ्ट हँडच ना का राईट?
कोण कोण?
राईट हँड तुमचा हा राईट हँड त्यांचा, म्हणजे हितला हाडूकच असा बोन सरकला, त्याचं ऑपरेशन केलंय आणि मग पाय पण खूप सुजले, मग तेव्हापासून त्यांना कुठं जाता येत नाही.
हां.
पण तरी अख्खा गाव माप हिंडतात, अख्खा गावभर फिरून येतात, तेव्हा नाही पाय दुखणार.
गाव फिरणं.
नाही फिरत, ह्या घरात जाऊन समोर बस, त्या घराच्या इथे जाऊन बस, तिथं जाऊन बस.
एवढ्या जागेतच कुठं जात नाही गं बाई, इथं नाही तिथं नाही तिथं.
आणि सुनाकडे यायला यांचे पाय दुखतात.
आता येईल कविताच्या घरी जात नाही मी तर, आणि ती तरी कुठे येते आपल्या घरी, ती बी नाही येत आणि ती बी नाही येत.
तुम्ही सांगा मला, तुम्हाला मी सून म्हणून भेटलं भेटली तर तुमचं नशीब चांगलं आहेत का वाईट आहेत?
हा. चांगली वाटली आम्हाला ती.
किती चांगली,
किती चांगली सांगू आता.
किती चांगली म्हणजे असतं ना सर, लय चांगली वगैरे.
मस्त भेटली, चांगली भेटली.
अशी शोधून जरी सापडली असती का मग?
बोला नाही.
अख्ख्या तुमच्या खानदानात आहे का माझ्यासारखी कोण?
नसती सापडत. नाही.
मग नाही ना माझ्यासारखी कोण अख्ख्या खानदानात. बघितलं, माझ्यासारखी कोण नाही ताई अख्ख्या खानदानात, तुम्ही
आता तो बाहेर गेला,
मी
पण नाही.
तो बाहेर गेला, खुल्लर लावली.
जाऊ.
मी मी लाडकी सून आहे, तुमचं माझ्यासारखा कोणच नाही ना.
तुमच्या दोघीसारखं कोणीच नाही.
आता लगेच त्यांचं नाव नका घेऊ, त्या समोर येत तर आता त्यांच्या पाठी त्यांना नाव ठेवतात, लगेच समोर येतात दोघी एकटी सारखं, माझ्यासारखं कोण नाही बोला. मी भारी आहे का नाही जगात?
सगळ्यात भारी आहे सगळ्यात.
हा मग बघितलं माझी जाऊ पण.
ए दोन्ही लाईटी लावले बाबो.
हा जाऊसाठी लावलं.
राहू द्या, जावेसाठी लावल्यात त्यांनी, लावू द्या. लाईट बिल माझा दीर भरणार आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही बाई, मी नाही भरत, मी कुठे भरत.
हा मग
धीर धरण ना.
हा मग आता टाटा विकत घेतले माझ्या धीराने.
सगळं.
पैसे घे एवढेच, अजून दे बोल बाबाला, बाबाला बोल पैसे दे अजून.
हिला बी दे ना, ती काय केलं?
ती नाही काय खाणार. जा खाऊ का जा, तर बघ त्या आईकडे जाऊन बस.
बिस्किट खातो.
घ्या मावशीला, तिकडे बस जा.
सो आता आलो आम्ही प्रभुलोक. या बिल्डिंगचं नाव प्रभुलोक आहे. इथं माझी मम्मी राहते आणि माझ्या मम्मीने आम्हाला जेवायला बोलवलंय चौदा एप्रिलला सणाला. आणि ती आम्हाला कधीपासून फोन करते की या लवकर, या लवकर, या लवकर, तरी मी मुद्दाम बोलते गाडीवरच बसले. हा हजबंड, मम्मी म्हणत मी हा उतार बघ कसा घेऊन आले, तरी मी माझा तोंड नाही दाखवते. हा
सगळं तिथंच घेऊ.
सो मम्मी दहा वेळा फोन करत होती आणि मी मम्मीला सांगितलं, हजबंड बघ तुला शपथ तुझ्या आई रक्ताची, मंद माणूस आहे,
गाय
बर्फ घेऊन आलाय आणि लावतो अंगाला. तू बाई सांगा बाईला, मी तुमचं बाळ आहे ना.
कुत्र्याचं पिलू आहे.
आणि तू तुम्ही
मी मी हँडसम आहे.
तुम्ही मगाचपासून लिफ्टमध्ये बसलाय, इथं बटन माझा पप्पा तर बोलणार होती, कोण येऊन थांबी वाली लिफ्ट जात का नाही वर, जात का नाही, कधीपासून येऊन थांबलाय आणि बटनच नाही दाबलं कुठल्या फ्लोअरला जायचंय.
गार म्हणे
मला पण थोडासा मी आठवण करून दिल्याबद्दल तरी हजबंड.
गार काय नाही, शहाणपणा पण करायचं काय नाही, हजबंड ना हजबंड.
सो आलेले आहोत आम्ही मम्मीच्या घरी. कसे भूतबंगल्याच्या बिल्डिंगमध्ये राहते यार माझी मम्मी बघा. त्या बिल्डिंगमध्ये जाताना अशी फील येते का तिकडून कोणतरी आत्ता पळत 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 येईल. म्हणजे का तू मंद आहे का हजबंड? खर तू मंदच आहेस, खरंच मंद आहेस.
पळत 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 पळत
आणि अशी करल आम्ही काय आम्ही मंजलिका.
आम्ही
तुझा भुकाने आडवा पडायला झालाय.
आता माझ्या मम्मीने मला जेवायला बोलवलंय आणि तिने केले काय श्रीखंडपुरी आणि काय डाळ भात आणि
हम्म.
जाऊ दे, माझे आपले हे आहे ना.
संध्याकाळी काय बिर्याणी.
हम्म.
आम्ही रिकाम्या हाताने ना आलो यावेळेस, रिकाम्या हाताने ना आणलो आलो, काहीतरी घेऊन आलो त्याचं.
काय काय घेऊन
हा घागरा घातलेला धुवून दे जरासं, लय घाण झालाय, मला निघणार नाही.
रिकामी हाताचे ना आलो.
मग पिशवी घेऊन आले ना, आता घातलेला तो व्हाईट कलरचा तो माकलाय, तो धुवून माझ्याने निघणार नाही, तेवढा जरा धुवून द्या.
मी बोललोच, नवऱ्याने सांगितलं असेल तू मम्मीकडनं.
नवराच माझा बोलला की मम्मी करते तुझ्याने निघणार नाही.
ते सकाळी बोलली ना, सगळ्यात महा मोठी चूक झाली.
आणि ते टाका ना.
आता
सो याच ठिकाणी आपण करतो ब्लॉग एंड.
कोण आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलचा नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye husband, bye bye बोल.
टाका.
तुला बाय बाय शिकवलं नाही लहानपणाला, बाय बाय बोलायला शिकवतात
ए कालावा,
नको जेवायला, झोपून दे.
ए कालावा.
का?
झोप आली म्हणजे भुकने.